Open your mouth. हा हा हा. असू दे. टोमॅटो. हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष असं स्वागत. आज आहे शुक्रवार, मॉर्निंग झालेली आहे, मॉर्निंगचा ब्रेकफास्टही झालेला आहे आमचा. तर इथे मी तुम्हाला दाखवते, मी थोडंसं पाणी तापत ठेवलेलं आहे. उन्हाळा आहे तरी पण मी थोडंसं कस्तुरीला कोमट पाणी करूनच आंघोळ घालते, कारण मला भीती वाटते की थंड पाण्याने ती आजारी पडेल म्हणून. हा आहे आमचा मेन डोअर, इथे आम्ही पडदा लावून घेतलेला आहे. इकडच्या बाजूला काही घर मालकांनी लावलेली झाडे आहेत. आणि इथे खूप सारा पसारा आहे, काय माहीत काय ठेवलंय याच्यामध्ये. आणि इथे शेजारीच या बिल्डिंगचे मालक राहतात. हे आहेत समोरच्या सगळ्या बिल्डिंग्स. कस्तुरी इकडे बघ बाळा, इकडे बघ. आता आमची कस्तुरी लोशन लावणार आहे, हो ना कस्तुरी? कशी लावते कस्तुरी? <laughs> हे घे बेटा, लावा. कसं लावायचं? तिकडे बघून लाव, कॅमेऱ्यात नको बघू, पायाकडे बघ. त्यांना देते तू? देते? लावा. खाय. हम्म? चलो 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 चलो. वेट कस्तुरी, वेट. काय देऊ?
Johnny Johnny yes papa. Eating sugar? No papa. Telling lies? Telling lies? No papa. Open your mouth. Ha ha ha. Very good. दादा शाळेत. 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 यस. शाळेत. शाळेत. कोण? दादा पण शाळेत. आता करूयात थोडंसं काम. काम म्हणजे कांदा कापून घेऊयात. मला बनवायचे सुक्कं टोमॅटो, त्यासाठी मला कांदा लागणार आहे. सो मी तो कापून घेते. इथे माझा कांदा चिरून झालेला आहे. आता आपण कढई तापायला ठेवूयात. इथे मी टोमॅटो आधीच चिरून ठेवलेलं होतं. कांदा कढईमध्ये टाकलेला आहे. आता व्यवस्थित आपण परतून घेऊया. आता आपण याच कांद्यामध्ये टोमॅटो टाकून घेणार आहे. आता कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकूयात. काय?
थोडीशी धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला आणि थोडंसं लाल तिखट आणि हा घरचा आपला मसाला. आता व्यवस्थित आपण परतून घेऊयात. आपलं मीठ ॲड करायचं राहिलं आहे अजून. आता आपण मीठ ॲड करू आणि याच्यावरती झाकण ठेवू. टोमॅटो बनवताना कधीच पाणी ॲड करायचं नाही. वाफेवरती शिजलं ना टोमॅटो खूप छान लागतं. इथे माझे कपडे धुवून झाले होती. टोमॅटो बनवून तयार झालेला आहे. आता आपण बनवूया भाकरी.
लंच झाल्यानंतर पटपट भांडी घासून घेतली आणि थोडा वेळ आराम केला. सायंकाळचे वाजले होते चार आणि यांना पिऊ वाटलेला विलायची चहा. सो यांनी दुकानातून मला विलायची आणून दिली आणि नंतर मी चहा बनवला. Amul cow milk, homogenised milk. आम्ही दोघांनी चहा घेतला तोपर्यंत कस्तुरी उठली होती. नंतर मी तिचे हातपाय धुतले, ती फ्रेश झाली आणि मी आणि कस्तुरी निघालो बिल्डिंगच्या खाली फेरफटका मारायला.
इकडे बेबी आहे इकडे. कस्तुरी, दीदीच्यात बेबी आहे. कस्तुरी, हे बघ.
तर असा होता आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.